नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चोखोबराय दलित समाजाचे चोखोबराय, चोखोबरायांच्या पत्नीला दिवस गेले आणि पत्नीला सांगितलं, हे पहा सगळं साहित्य आणून ठेवा घरात. साहित्य आणून ठेवा म्हणजे पावडरचा डबा नाही, नाही फेअर अँड लवली, मग असावे साहित्य घरा माझे. जी बाळंतपणाला जी साहित्य लागतंय ती साहित्य आणून ठेवा. सगळं साहित्य चोखोबरायांनी घरात आणून ठेवलं. महाराज सांगतात चोखोबाची बहीण, हा त्यावेळेला साहित्य सगळं आणलं. चोखोबाची कांता अशीची गगीन, झाले तिचे नवमास, झाले तिचे नवमास. सगळं साहित्य आणलं. मग पत्नीला न सांगता भगवते चोखोबाराय निघून गेले. नाही लाज धरीत निघून गेले. बर न पुसतासी गेला बहिणीच्या गावा, आनंदे केशवा आळवीत. न पुसतासी गेला बहिणीची या गावा, आनंदे केशवा हळवीत, आनंदे केशवा आळवीत. न सांगता पत्नीला गेले, चोखोबराय बहिणीच्या गावाला गेले. इकडं चोखोबराच्या पत्नीच्या पोटात दुखायला लागलं. चोखोबराची पत्नी गडा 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 लोळायला लागली. चोखोबराच्या पत्नीचं नाव सोयराबाई. सोयराबाई रडायला लागली, पोटात दुखायला लागलं, गडगड गडगड लोळायला लागली. मग त्यावेळेला भगवंताला काळजी पडली विठेवरच्या पांडुरंगाला. पांडुरंगाने ठरवलं गेलं पाहिजे आपल्याला, पण बाईचं बाळंतपण करायचं आहे, बाबा कसं करणार, मग बाई झालं पाहिजे. जगाच्या बापानं चोखोबरायांच्या बहिणीचं रूप धारण केलं आहे का? एखादं जर म्हणलं एवढं बाळंतपण करा, तुम्ही साडी नेसा, एक दहा हजार रुपये देतो, नेशील का कोण? नेसणार नाही. अरे जगाच्या बापानं साडी नेसली. अहो चोखोबा रायांच्या बहिणीचं रूप धारण केलं. चोखोबरायांच्या बहिणीचं नाव निर्मलाबाई, निर्मलाबाईचं रूप धारण केलं. आले, हाक मारली, दार उघडा वहिनी, हाका मारी, वहिनी उघडा दार. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार, हाका रे वहिनी उघडा दार, हाका मारे चोखोबाची बहीण झाला शारंगधर. हाक मारली, दार उघडलं, ननंदबाई आल्या, या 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 म्हणले, बरं झालं. आता नंद्यानं भाऊजाची चेष्टा केलेली चालते का भाऊजन नंदेची? भाऊजन नंदेची चेष्टा केलेली चालत नाही, नंदन भाऊजीची चेष्टा केलेली चालते. देवानं संधी सोडली नाही. मग आले, मग बाळंतपण केलं. वेळ कमी असल्यामुळं बाळंतपण केलं. सव्वा नऊच्या आत बारसं घालून आपल्याला घरला जायचं आहे, तुम्ही काही चिंता करू नका. बारसं घालू आपण, नाव हे नामयज्ञ सोहळा करू आणि घरला जिकडं तिकडं काही टेन्शन घेऊ नका. मग आले, मग बाळंतपण केलं, मग मुलगा झाला. माझ्या चोकोबासी पुत्र झाला, माझ्या चोकोबा. मग मुलगा झाला, आनंद झाला. नंदबाईनं परात घेतली, साखर घेतली, प्रत्येकाला आज वाटू लागली साखर. घ्या साखर, कशाची खाओ बघ, घ्या साखर, घ्या साखर. निर्मलाबाई साखर कशाची? माझ्या चोकोबासी पुत्र झाला, माझ्या चोकोबा, माझ्या चोकोबाला मुलगा झाला, आनंद झाला. पंढरपूरमध्ये आनंद झाला. आणि आमचे चोकोबाराय बहिणीच्या गावात गेले. बहिणीने विचारलं, दादा कसं काय? बरं आहे म्हणले. ताई तू? मी बरे आहे. मग बहिणीनं विचारलं, दादा काय वहिनी कशी आहे? मग लक्षात आलं आपल्या पत्नीचं बाळंतपण जवळ आलेलं आहे. हे बघ ताई, सगळं बरं आहे, पण सोयराचं बाळंतपण जवळ आलंय, मला गेलं पाहिजे. पत्नी बहीण म्हणायला लागली, ए दादा, आल्या आल्या जर सांगितलं असतं तर मी गेले असते, मी बाळंतपण केलं असतं, आता कसं करायचं? चोकोबरायनं सांगितलं, ताई देव कसं करेल तसं करेल. इकडे सगळी फिलिंग बरोबर लावली होती, बघा कसं आहे, इकडे फिलिंग लावली. मग सगळ्या पंढरपूरमध्ये सुवासनी बोलवल्या. बोलवून सुवासनी पाळण्या घातले, बोलवून सुवासनी पाळण्या घातले, नाव ते ठेविले, नाव ते ठेविले कर्म मेळा, कर्म मेळा. बोलवून सुवासनी पाळण्या घातले. सगळ्या सुवासनीला पंढरपूरमधल्या बोलवलं. नाव यज्ञ सोहळा ठेवला, नाव ठेवलं कर्ममेळा.
मग तिकडे चोकोबरायची बहिणीला चोखोबाराय म्हणून आले, ताई अगं मला गेलं पाहिजे ताई. त्या चोखोबरांच्या बहिणीनं त्या ताईनं शिदोरी बांधून दिली चोखोबरायांना, डोक्यावर शिदोरी घेतली, माघारी फिरले. मग इकडं तर देवानं गडबड चालू केली, येते बर का. त्यावेळेला ती सोयराबाई म्हणते चोखोबरांची पत्नी, ओ थांबा थांबा, बघा थट्टेची संधी सोडली नाही. देव आहे तो. अहो तुकोबाराय भामचंद्र डोंगरा भंडारा डोंगरावर वराडा डोंगरावर बसायचे. मग पत्नी त्यांची जेवण घेऊन जायचे. मग कोणत्या डोंगरावर गेले ते कळायचं नाही. त्यावेळेला फोन नव्हता, M M S S M S हे काय संदेश वगैरे काय नव्हता. पायाला कान लावायचे, विठ्ठल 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 ध्वनी येतोय, ती तिकडून जायचे. एक दिवसाचा प्रसंग बघा देव कसा आहे. एक दिवसाचा प्रसंग चालले आणि आई साहेबांना काटा घुसला. आई ग म्हणले खाली बसले, काटा घुसला. मग तेवढ्यात गुराखाच्या वेशात आमचे भगवान परमात्मा हा देव आता काय गुराखाच्या रूपात होते. आई काय झालं, काटा मोडला रे, तुला काटा मोडला हो, मी काढू का काटा? आई साहेब म्हणते तू केवढा अरे तुला काटा काढता येतोय का? मनातल्या मनात देव म्हणले मोठमोठ्यांचा काटा काढलाय, एकदा रावणाचा काढलाय, एकदा कंसाचा काढलाय, तो काटा निघत नाही. अरे पण तू केवढा, तुला दिसतंय का? देव मनातल्या मनात म्हणजे जगाचं दिसतंय, काटा दिसत नाही. काटा काढला देवानं. का देवानं संधी सोडली नाही. तसं निरोप घेतला, येतो बर का, येते बर का, येते बर का. त्यावेळेला सांगू लागली ती सोयराबाई सांगू लागली चोखोबराची पत्नी, थांबा जरा थांबा, माझे मालक येऊ दिला, तुम्हाला भारीतली साडी घेते. देव मनातल्या मनात म्हणायला लागले, हिची भारीतली साडी घ्यायला मला साड्या कमी आहेत का? पण आपली साडी कशाची? हिथनं बघितलं की कवठे महांकाळ दिसते. पर ती नाही थांबले नाहीत, निघून गेले, निघून गेले. आणि चोखोबाराय शिदोरी घेऊन दारासमोर आले. चोखोबाराय दारासमोर आले, कर्म मिळाला घेतलं सोयराबाईनं. सोयराबाई आले, दर्शन घेतलं. आता मला सांगा, ही जर दोन हजार चोवीस मध्ये जर असं घडलं असतं, बाळंतपणाच्या कटकटीमध्ये एखादे बुवा निघून गेले असते, मी म्हणतोय मुलगा, मुलगी नाही मुलगा चालाय समजलं असतं, ती जर दारात आला असतं तर पत्नीनं नुसती आरती केली असते का सेज आरती केली असते, ते तुमचं तुम्ही ठरवा. दर्शन घेतलं, चोखोबराने विचारलं, सोयरा, हे सोयरा, बाळंतपण कोणी केलं? सोयराबाई म्हणजे तुमची बहीण आली होती. माझी बहीण? अगं मी आता बहिणीच्या गावात आलो, शिदोरी डोक्यावर आहे, बहीण येईलच कशी?
त्यावेळेला चोखोबरायांना वाटलं सोयराबाईचं डोकं हल्लंय काही बाळपणामध्ये, कदा कदाचित स्क्रू ढिला झाला असेल असं वाटलं. अगं मी बहिणीच्या गावात आलोय. ती सोयराबाई म्हणजे अहो अजून पंढरपूरमधल्या सुवासिनी आहेत, त्यांना विचारा, त्यांना विचारा. त्यांनी सांगितलं चोखोबा तुझी बहीण आलती. चोखोबरायांच्या डोळ्यातनं धारा लागल्या. चोखोबराय सांगू लागले सोयराबाईला, हे सोयरा, ऐंशी ऐंशी हजार वर्ष तपस्या करणाऱ्याच्या ध्यानाला नेणारा भगवान परमात्मा, लोखंडाच्या चण्याचं पीठ करून खाणाऱ्याच्या ध्यानाला नेणारा भगवान परमात्मा, त्यानं येऊन तुझं बाळंतपण केलं. धन्य भाग्य तुझी भेट झाले. माझा दृष्टांत संपला. चोखोबराय बोलिलेले.